बातमी आहे नाताळची. पिंपरी चिंचवड शहरात जल्लोषात नाताळ सण साजरा झाला. रविवारी मध्यरात्री पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक गिरिजाघरात ख्रिस्ती बांधवांनी स्वागत गीते गाऊन प्रार्थना करत येशूचे मोठ्या उत्साहाने स्वागत केले. पिंपरी चिंचवड शहरातील सर्वच चर्च विद्युत रोषणाईने सुशोभित करण्यात आले होते. रात्रीचे बारा वाजताच गिरिजाघरात उपस्थित असलेल्या ख्रिस्ती बांधवांनी येशूचे जल्लोषात स्वागत केले. ख्रिसमस साजरा करण्यासाठी ख्रिस्ती बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. एकमेकांना आलिंगन देत नाताळच्या शुभेच्छा दिल्या. चर्चच्या परिसरात येशूच्या जन्माच्या निमित्ताने गवताचे घरटे, जनावरे व येशूच्या जन्माच्या प्रसंगाचा देखावा करण्यात आला होता. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
आज संपूर्ण जग नाताळाचा सण साजरा करत आहेत, कारण की ह्या दिवशी येशू ख्रिस्ताचा जन्म झाला होता. सगळ्यांना वाटलं की हा राजा आहे, राजा म्हणजे महलामध्ये जन्मेल, परंतु हा ख्रिस्त राजा हा गोठ्यामध्ये म्हणजे गाईच्या गोठ्यामध्ये जन्मला आहे. त्यामुळे सर्वजण संपूर्ण ख्रिस्त कुटुंब, संपूर्ण जगभर आपण सर्वजण नाताळ हा साजरा करत आहे. हा सगळ्यांचा, तुमचा आणि आमचा सगळ्यांचा सण आहे, कारण की येशू ख्रिस्ताने सर्वांना शांतीचा, प्रेमाचा संदेश दिलेला आहे. आणि तोच संदेश जो आहे, आपण ज्यावेळेस आता सर्वजण एकमेकांना ग्रीट करत आहे, अभिवंदन करत आहे, मेरी ख्रिसमस करत आहे, याचा अर्थ आहे की सर्वांचा हा जो आनंद आहे माझ्यासाठी फक्त सीमित नाही, तर सर्वांसाठी सीमित आहे. तर आजचा या नाताळच्या दिवशी सर्व तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणारा हा नवीन वर्ष तुम्हाला भरभराटीचा जावो यासाठी सुद्धा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. Thank you very much.
चर्चमध्ये नाताळ हा सण साजरा केला गेला. नाताळ हा सण आपल्या प्रभू ख्रिस्ताचा, त्याच्या जन्माचा उत्सव आहे आणि प्रभू ख्रिस्त हा जगाचा राजा असून त्या राजाचा जन्म हा एका गाईच्या गोठ्यामध्ये झाला आणि त्या ठिकाणी त्याला भेटण्यासाठी सर्व तीन राजे आणि मेंढपाळ हे सर्वच त्या याच्यामध्ये गाईच्या गोठ्यामध्ये त्याला भेटण्यासाठी आले आणि अशा तऱ्हेने जगाचा तारण करण्यासाठी या राज्य या पृथ्वी तलावरती पहिला आला तो ख्रिस्त राजा आला. Thank you.